आता चाललंय बागकाम बघा. अं, शकुंतला मॅडम आणि अमृता मॅडम लँडस्केपिंग करतायत जरा. हे गझिबोच्या समोरचं जे गार्डन आहे ते लॉन कटिंग आमच्या साहेबांनी केलं आहे आज. हेमंत साहेब, अं, अविनाश आणि प्रकाश थोडं थोडं रोज करतायत, पण मी म्हटलं थोडा गोल असा छान ठेवूयात, तर या दोघी करून देत आहेत वर्तुळ. आणि हां, इकडनं छान झालं आहे, आता थोडंसं तिकडनं. असं काय चाललंय बघा. हादग्याची फुलं आत्ता तोडली ज्ञानकुंजमधनं, शेंगा आल्यात, शेंगांची भाजी पण होते.
हा, ते मधलं बारीक काढायचं.
निवडायला शिकवलं या दोघींना, त्या निवडतायत. उपासाचा खाकरा खाल्ला थोडासा, धनश्री मॅडमनी पाठवलेला, म्हणजे त्यांच्याकडनं मी घेतला मागून ऑर्डर देऊन. उपासाचा शिंगाडा, वरई आणि साबुदाणा. खूप सुंदर आहे खाकरा. अनुजा मॅडमचं काय चाललंय बघू. रा मॅडम लावतायत राजगिऱ्याची भाजी छान, त्यांनी शेतातनं साईडची आणली. राजगिऱ्याची भाजी खायला मिळणार.